ऐकायची आहे. मला असं वाटतं की मी केलेला प्रयत्न नक्कीच रावळे मॅडम सहित सर्वांना आवडेल. क माझ्या कवितेचं नाव आहे प्रिय सखी रजनीस. प्रिय सखी रजनीस सस्नेह नमस्कार. प्रिय सखी रजनीस सस्नेह नमस्कार. ही कविता केलेली आहे. त्यांचं पूर्ण नाव रजनी रंगनाथ रावळे या नावाची अद्याक्षरं घेऊन मी त्यांचं गुणवर्णन करण्याचा एक छोटा छोटासा प्रयत्न केलेला आहे. रजनी, र रसिकता रजनीच्या वसते ठाई ठाई. रसिकता रजनीच्या वसते ठाई ठाई. ज जन्मजात बुद्धी प्रेम, जन्मजात बुद्धी प्रेम वसते तिच्या हृदयी. नी नीट नेटकेपणा, नीट नेटकेपणा निष्ठा, नीट नेटकेपणा निष्ठा दिसते ती गुणे. नीट नेटकेपणा निष्ठा दिसते ती गुणे. र रंगुणी जाते ती, रंगुणी जाते ती विद्यार्थ्यांच्या मनी. रंगुणी जाते ती विद्यार्थ्यांच्या मनी. ग गगनभरारींची स्वप्ने, गगनभरारींची स्वप्ने ठसवते विद्यार्थ्यांच्या उरी. गगनभरारींची स्वप्ने ठसवते विद्यार्थ्यांच्या उरी. ना नादातूनच यश गवसते, नादातूनच यश गवसते शिकवण तिची भारी. थ थक्क करुणी सोडते ती आपुल्या कलागुणांनी. थक्क करुणी सोडते ती आपुल्या कलागुणांनी. रा राबते विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी रातदिनी. राबते विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी रातदिनी. व वदनी शब्द तिच्या, वदनी शब्द तिच्या सरस्वती परी. वदनी शब्द तिच्या सरस्वती परी. ळे लेखिका होऊन राज्य करेल ती साहित्य क्षेत्रावरी. लेखिका होऊन ती राज्य करेल साहित्य क्षेत्रावरी, साहित्य क्षेत्रावरी. अशा प्रकारची छोटीशी, धन्यवाद. अशा प्रकारची.